नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहत आहात तिरंगा न्यूज, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या हक्काचा आवाज. मी आपला प्रतिनिधी विजय गायकवाड. परतीच्या पावसाने ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ, मुरबाड आणि भिवंडी तालुक्यामधील शेकडो शेतकऱ्यांचे मानसिक भात पिकं पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आहे. शेतकऱ्यांमध्ये तीव्र संतापाची लाट पसरली आहे. भिवंडी तालुक्यात नुकसानीच्या पंचनाम्यांना सुरुवात झाली असली तरी अंबरनाथ आणि मुरबाडमध्ये प्रशासन अजूनही झोपेतच आहे, असा आरोप शेतकऱ्यांकडून होत आहे. भिवंडी तहसीलदार कार्यालयाकडून नुकतेच नुकसानीचे पंचनामे तात्काळ करण्याचे आदेश निर्गम निर्गमित करण्यात आले आहेत. पण ठाणे जिल्ह्यातील इतर तालुक्यांमध्ये हे आदेश अजूनही अंमलात आलेले नाहीत. दरम्यान शासकीय माहितीनुसार एका तासात ठाणे जिल्ह्यातील विविध भागांमध्ये मुसळधार पाऊस झाला. कल्याणमध्ये अठ्ठावीस मिलीमीटर, शहापूरमध्ये चोवीस मिलीमीटर, अंबरनाथमध्ये बत्तीस मिलीमीटर आणि उल्हासनगरमध्ये तब्बल पंचेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. परंतु सर्वाधिक फटका मुरबाड, बदलापूर, अंबरनाथ आणि ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना बसला आहे. विशेष म्हणजे जिल्हा प्रशासनाच्या दैनंदिन आप आपत्ती अहवाल प्रसिद्ध झाला असला तरी पिकांच्या नुकसानीचा एकही शासकीय उल्लेख नाही. यामुळे शेतकऱ्यांचा रोष आणखी वाढला आहे. संतप्त शेतकरी म्हणतात, भात पिकांचं नुकसान अतोनात झालंय. शासनाने गांभीर्याने घ्यावं. आम्ही हतबल आहोत, पण शासन मात्र निवडणुकीच्या गदारोळात व्यस्त आहे. परतीच्या पावसामुळे पाणथळ शेतं काळवंडून गेली. बियाणं आणि खतांचा खर्चही परत न मिळाल्याने अनेक शेतकरी कर्जाच्या खाईत जाण्याच्या भीतीत आहेत. लोकप्रतिनिधींकडून मदतीची अपेक्षा असतानाही कोणतीही हालचाल होत नाही, म्हणून शेतकऱ्यांचा प्रश्न निवडणुकीत गावोगाव नेते येतात, पण शेतकऱ्यांच्या शिवारात मात्र कोणीच पाय ठेवत नाही. शेतकरी संघटनांनी शासनाला इशारा दिला आहे, जर तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई जाहीर करण्यात आली नाही तर मात्र आंदोलन उभं राहील. ठाणे जिल्ह्यातील शेतकरी उद्ध्वस्त, प्रशासनाचा अहवाल मात्र गप्प. आता पाहत पाहावं लागेल की शासन शेतकऱ्यांचा आवाज ऐकणार का? मी आपला प्रतिनिधी विजय गायकवाड, तिरंगा न्यूज, बदलापूर. शेतकऱ्यांच्या प्रत्येक हक्कासाठी आम्ही आहोत आपल्यासोबत.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, अठ्ठ्याण्णव पन्नास बेचाळीस एक्कावन्न पंधरा.